नमस्ते, हॅलो, धन्यवाद. आपल्या आई आणि बाळ ह्या सिरीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज भाग आणि पार्ट थ्री आहे, गरोदरपणामध्ये घ्यायची काळजीमध्ये आपण बघत आहोत. तर या सेगमेंटमध्ये छान प्रतिसाद येतोय. कम ऑनलाईन तर बघतातच, लाईव्ह तर बघतातच, सोबत महत्त्वाचं म्हणजे नंतरचे जे व्हिडिओ आहेत तेही बघतात. म्हणजे आतापर्यंत फोर फिफ्टी फोरपर्यंत वगैरे पाहिलं जाते. बरेचसेच एकदमच उपक्रम चालू झाले, त्यामुळं माझं शेड्यूल <laughs> एकदम हेक्टिक होते. त्यातूनही बऱ्यापैकी सेट आता झाले, म्हणजे सॉर्ट आउट खूप झालेले आहेत. आता कसं काय करायचं सगळा प्लॅन रेडी आहे आणि प्रत्येक येणाऱ्या सर्व्हिसेस आपण व्यवस्थित देऊ, तेही शेड्यूल तयार आहे आणि टीम पण तयार करायची चालली आहे. तर वर्क फ्रॉम होमसाठीची जी माझी टीम आहे, रजिस्ट्रेशन्स होत आहेत, तर त्यांना ट्रेनिंग देऊन माईक पण मागवला मी, डोंट वरी. तर वर्क फ्रॉम होमसाठी रजिस्ट्रेशन्स होत आहेत, ओनली हंड्रेड रुपीज घेऊन रजिस्ट्रेशन करून घेते आहे. माझ्या ज्या टीम्स रेडी होतील तर आत्ता सध्या हंड्रेड रुपीजच आहे आणि ज्या टीम्स माझ्या रेडी होतील तर त्यांना येणाऱ्या भविष्यात बऱ्याचशाच गोष्टींची सुविधाही म्हणजे बऱ्याच सेगमेंटमध्ये टप्प्याटप्प्याने जात जसं येत राहील तसं तसं आपण पुढे जात आहोत. सो तुमचा सर्वांचा सहभाग अपेक्षित आहे. आणि आज एक पोस्ट होती तर त्याच्यात तेही चालू होतं. मला जे मूळ सेगमेंटकडे यायचं सेगमेंटकडे यायचं होतं की स्त्रियांना म्हणजे लहानपणापासून हुंडाविरोधी भाषण केलेलं आहे, त्यामुळं एक होतं माझे माझे स्वतःचीच ती लाईन आहे एक कडून तिला अपेक्षा कशी करू शकता. पेपरमध्ये माझं ते वाक्य टाकून आलं होतं, म्हणजे मी त्याला त्याला मी तेव्हा मी बारावीमध्ये होते. सो त्याच्यावरही आजपासून तेही स्टार्ट केलेलं आहे की समजा ज्या स्त्रियांना ठीक आहे चाललंय जे काही, पण ते सोडायचं नसतं, फक्त संसार वाचवण्यासाठी काही सल्ला हवा असतो, तर आपण तेही सेवा चालू केलेली आहे. व्हॉट्सअप नंबर माझा नव्याण्णव सत्तर सत्याऐंशी एकाहत्तर सेवन eight seven seven one, तर याच्यावर आपण ती सेवा चालू केलेली आहे. WhatsApp only, not don't do please do not call. आता गरोदरपणातील काळजीमध्ये आपण आज भाग चौथा सेगमेंट तिसरा सिरीज ही चाललेली आहे आई आणि बाळ. तर याच्यामध्ये काल खूप खूप छान माहिती मिळाली, कमेंट्स आणि चक्क जेंट्सच्या कमेंट्स आल्या. सो छान वाटलं मला की जेंट्सही सजग आहेत याच्यामध्ये.
तर हा उपक्रम राबवताना आपण आलो होतो की काळजी घेण्यापर्यंत, बरोबर. आता महत्त्वाचा मुद्दा की डिलिव्हरी झाल्यानंतर, काल सांगितलं मी तुम्हाला की यूट्यूबवर तुम्हाला तेही मिळून जाईल. तर ते त्या तो जो पार्ट आहे त्यानंतर लेडीजना फार त्रास होत असतो. तर तो जो रुटीन रुटीन हॅलो, तर आपण जो लेडीजना जो त्रास त्यानंतर होतो फिडिंग करणं, म्हणजे ब्रेस्ट फिडिंग असते, तर ते माहीतच नसतं ना मुलींना. योगायोगानं जेव्हा मी स्वतः प्रत्येक ठिकाणी मी माझं एक्झाम्पल देते जे माहिती आहे त्या त्या बाबतीत, तर योगायोगानं जेव्हा मी स्वतः प्रेग्नंट होते तेव्हा डी डी दूरदर्शन चॅनेलवर ते मा मार्गदर्शन सत्र चाललं होतं. बघा कोण कोणाच्या लाईफमध्ये काय एक्सपिरियन्स कुठे असे विनाकारण येत नाही. तर त्याच्यामध्ये जो ती एक ते त्याच्यासाठीच चाललं होतं. तर बाळ पकडायचं कसं हे त्याच्यात सांगितलं होतं. आणि नेमके वडील होते माझे, मला म्हणले राणा हे बघ, आणि तेव्हा ते मी पाहिलं होतं की बाळाला पकडतात कसं, म्हणजे ब्रेस्ट फिडिंग हे एक त्याला एक पद्धत असते, एक शास्त्र असतं, तर त्याच्यातूनही आपल्याला ते करता येतं. तर तसंही त्याचंही नॉलेज मुलींना हवं. तर अचानक ती प्रेग्नंट राहिली की तिला सगळं ज्ञान झालं असं होत नाही. आणि बहुधा सासू सासू आणि आई दोघींनाही माहीत नसतं की स्टार्ट कसं करायचं, यांना कसं शिकवायचं वगैरे, अडचण होऊन जाते. तर त्या बाबतीत मार्गदर्शन करणं गरजेचं असतं. तर तो भाग घेणारच आहे आपण. पण बाळाला मग काय करायचं की पहिल्यांदा आईला जे चिकाचं दूध, म्हणजे जो पहिल्यांदा दूध येत असतं, पेन्स असतात त्या फारशा, आणि ते पण ते आनंददायी पेन्स असतात, म्हणजे आनंदही होत. आता काय ते आई होणं, ते आई जी आई होते तिलाच माहीत असतं पेन्स काय असतात. आणि मग ते दूध यायला सुरुवात होते जवळजवळ दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, तोपर्यंत काय करायचं तर मग मधाचं बोट चाखवलं जातं बाळाला, अति पण देऊ नका. तर मग सुवर्ण म्हणजे पहिलं जे बाळाला द्यायचं ना, मग सोन्याचं एखादी अंगठी वगैरे असेल तर ते मधामध्ये बुडवून त्याला ते चाखून द्या, म्हणजे पहिलं त्याला आपलं सोनं जिभेला. ही सरस्वती आहे, चोवीस तासात एकदा तरी आपल्या जिभेवरून सरस्वती माता जात असते. त्यामुळे बघा असं म्हणतो की बोललेलं खरं होतं एखाद्या व्यक्तीचं, तर ते ती सरस्वतीचा वास तिथून असतो. त्यामुळे ते लहान बाळाला आपण सरस्वतीचा तिला आशीर्वाद मिळावा, सोन्यासारखं शब्द यावेत असा काहीतरी त्याच्या मागे हेतू असेल.
त्याचं एक्झॅक्ट रिझन तर माहीत नाही आपल्याला. मग ब्रेस्ट फिडिंग करताना तो जो बाळ कसं पकडायचं, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, बाळाला आपण जेव्हा आई स्तनपान करत असते तेव्हा एका वेळी एकच बाजूचं दूध पाजायचं. म्हणजे काय असतं, पहिले पाच दहा मिनिट हे काय होतं, फक्त त्याच्यातून पाणीच येत असतं, म्हणजे पाण्याचे भूक भागवली जाते. आणि त्यानंतर मग जो शरीराला पोषक घटक आहे तर ते बाहेर येतात, म्हणजे त्यातून दुधावाटे दिले जातात. तर आम्हाला आमच्या वेळी काय आम्हाला माहीत होतं, म्हणजे जुन्या लोकांनी सांगितलेलं की दोन्ही बाजूने थोडं थोडं पाजायचं, पण तसं नाही. तुम्ही लक्षात ठेवून वाटल्यास क्लिप्स करा की एका, कारण लक्षात राहत नाही ना कुठल्या बाजूने पाजलं होतं, नाही राहत लक्षात, कारण बऱ्याचदा फिडिंग करावं लागतं ते. मग स्तनपान करताना ज्या एका बाजूने एका वेळी पाजायचं, मग दुसऱ्या बाजूचा जे दूध आहे ते पिळून काढायचं आणि कापड ठेवायचं. एका बाजूने पाजताना दुसऱ्या बाजूने छाती गळते, दूध गळतं, मग तेव्हा तिथं छोटीशी एक कॉटन कापडाची घडी खाली ठेवायची, म्हणजे ते दूध अंगावर बाकी सांडत नाही आणि वास येत नाही आपल्याला इतरांना. असं हायजीन पण ठेवावं लागतं, बरीचशी स्वतःची काळजी घ्यावी लागते. पण एका वेळी एकच बाजू पाजायची. आता समजा दहा वाजता पाजताय आणि गजरच लावायचा, दर दोन तासांनी बाळाला पाजायचंच, आणि त्यातूनही जर शूशी केली की त्याला पाजायचंच. म्हणजे एकंदर काय सतत पाजायचं. झोप बीप मिळत नाही, नाही ते तो तो विषयच असतो. काही म्हणतात नुसतं आराम कर आराम कर, कंबर टेकू शकतो पण झोप मिळत नाही. आई होणं सोपं नाही. बाळ झोप जरी लागली तरी गजरच लावून ठेवायचा. दर दोन तासानं बाळ उठला उठवायचं, त्याच्या पावलावर तळव्यावर टिचकी मारायची आणि त्याला उठवायचं, पण उठवायचंच दोन दोन तासाने. दूध पाजायचं त्याला एका वेळी एका बाजूचं, दुसऱ्या वेळी दुसऱ्या बाजूचं. मग समजा आता इकडचं पाजलंय तिथं क्लिप लावून ठेवा की किंवा तुमच्या आयडियानुसार, किंवा दुसऱ्या वेळी इकडे क्लिप लावा की इकडचं पाजलंय आता परतच्या वेळी मला इकडचं घ्यायचं. असं केलं तर बाळ चांगलं पोचलंही जातं. आणि आणि बाळाचं सगळ्यात महत्त्वाचं दर महिन्याला वजन वाढलं पाहिजे. आता इथं तुम्ही म्हणाल मेंटेन होण्याचं काही नाही, यथेच्छ खावा, व्यवस्थित खावा, तब्येत जाड झाली नंतर कमी करता येते, पण तेव्हा कुठंही स्वतः, कारण शरीराची खूप झीज झालेली असते. असं काही नाही की नॉर्मल डिलिव्हरीमध्येच खूप रक्त गेलं किंवा काय झालं, पण तितकीच जितकं नॉर्मल डिलिव्हरीमध्ये त्रास होतो तितकाच पेक्षाही जास्त सीझरमुळेही होतो, त्यामुळे त्याच्यातही काळजी घ्या. मला नॉर्मल डिलिव्हरीचा एक्सपिरियन्स नाही आहे, बट मी फक्त पाहिले आणि पण सीझरचं मला स्वतःला एक्सपिरियन्स आहे. आधीच कॅल्शियम पहिल्यापासून कमी खाण्याचं, म्हणजे खूप चुकीचं, म्हणजे हे असं सांगायला म्हणजे ऐकलं पाहिजे ना, सांगणारे बरेच असतात. मीठ खायचे मी, मीठ खिशात, मला खिशा खिशाचे कपडे आवडायचे ना, मग ते लहानपणी मीठ खायचे. जास्त मीठ खाल्ल्याने ते हाडं ठिसूळच होणार ना.
आवडीनं म्हणजे आपण खाऊ कसं खातो चॉकलेट तसं मी मीठ खायची. चिंच आणि मीठ किंवा नुसतं खडे मीठ चोखायचं. आनंद I don't know कसला होता तो. पण ती झीज खूप होते, त्यामुळे मग हाडं खूप ठिसूळ होतात. त्यामुळं आधीच कॅल्शियम कमी असल्या असलं किंवा काय तर खूप त्रास होत असतो मुलींना. त्यामुळं खूप केअर घ्या. सगळे लाडू, सगळ्या प्रकारचे लाडू असतील ते खा. अजून दूध येण्यासाठी जर कोण नॉनव्हेज खात असेल तर बोंबील पण खातात, मेथीच्या काड्यांचा पण काढा करून पितात, अ अजून डिंकचे लाडू तेही खाल्ले जातात. तर बिनधास्त खावा, पोटभर खा. आणि काय करायचं, काहीही खाल्लं ना, भाकरी खा, चपातीपेक्षा भाकरी खा, पचनाला बरी असते. आणि भाज्या खाऊ देत. तर काही ठिकाणी प्रथा अशी असते की अ फक्त भातावरच ठेवतात, अळणी भातावर. तर सगळं खाऊ देत. फक्त बाळ कसं होतं मग तसंच शी करतं, कारण त्याची त्याला ते माहित नसतं ना पचनसंस्था. बघा ना विशेष काय असेल, मेथीची भाजी खाल्ली ना आईने, ते आता जे आईंना माहित असते, लेडीज लोकांना माहित असतं. आईनं मेथीची भाजी खाल्ली, दूध तयार होतं की नाही, मग बाळाच्या शीमधनं मेथीची मेथीची भाजी पडते. <laughs> ओके नाही, असा एक्सपिरियन्स बऱ्याच जणांनी घेतला असेल की हीच तर हीच तर आहे. आणि नंतर जेव्हा आपण बाहेर पडतो, बाळाला घेऊन जाण्याचा प्रसंग येतो, तेव्हा ॲटोमॅटिक बघा आपण म्हणतो ना की पान्हा फुटतो. तर मोठं जरी बाळ झालं ना की बघा आपल्याला आठवण येते बाळाची, म्हणजे आयांना, की आपलं जरी आपल्या समजा समजा सासूशी नाही पटत आहे, पण नवऱ्याला आईची म्हणजे त्याच्या त्या आईची आठवण येत असते, किंवा आपण जरी आपल्या सासरी येत आपल्या आईची आपल्याला आठवण येते. तर ती पान्हा फुटतो म्हणजे काय असतं, जे जे नाळ जोडलेली असते ना, तर पान्हा फुटतो म्हणजे बाळाला ती भूक लागलेली आहे म्हणून ती जाणीव होत असते. असं असतं आई आणि बाळाचं नातं, म्हणून ते जास्त ॲटोमॅटिक छाती भरून येते आणि दूध हे कर ज्या स्तनदा माता आहेत. आणि त्यानंतरही जसं जसं मोठं होतं तसं तसं पान्हा म्हणजे उमाळा येतो मायेचा. आता ते बाळ मोठं होतं त्याला काही जाणवत नाही, पण आई आईच राहते ना, आई मोठी होत नाही. नाही मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही. फार छान आहे हो. म्हणजे ठीक आहे तुमचं जे काय असेल ते भांडण, सासू असू दे किंवा कोणाशी सून म्हणून असू दे, जावई म्हणून असू दे, पण ज्याची आई आहे ना त्यांना आपल्या आईला कधीच विसरू नका. ती जशी आहे तशी ॲज it is नका विसरू. तिला ते कळतही नाही, आई साधी असते, तिला तिलाच ती मुळात कळत नाही मला असं का होतं. मॅनोपॉजमुळे ती तशी वागत असते, पण तो पुढच्या सेगमेंटमध्ये भाग येईल. आपला आता बाळ आणि आई चाललंय. तर काल काल मी सांगितलंच होतं की प्रेग्नंट असताना त्या बाळाशी बोला वगैरे, त्या बोलण्याचाही बेनिफिट बाळ ऐकत असत. तर तेव्हा.
डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत त्याच्या पायापर्यंत एक त्या दोघांचं बॉन्डिंग छान होतं. बाळाशी गप्पा मारायच्या छान छान. रडत रडत दूध पाजू नका. आपले विचार तुम्ही जेवढे पॉझिटिव्ह, म्हणजे होतं नाही शेरणी का बच्चा आहे आपण असं फक्त शेरणी <coughs> खुंखार असते शेरणी की नाही, वाघीण शेरणी. Routine cooking with M hello. तर जे त्यांनी आता कमेंट केली आहे म्हणून, तर जी वाघीण असते म्हणजे दूध पाजतानाही बाळाला ते बाळ जर आपले विचार चांगले असतील, मग दूध पाजताना तुम्ही विचार काय केला पाहिजे, तुम्ही मोबाईल बघूनच दूध पाजलं तर ते मोठ्या नंतर मग त्याला मारत नाही बसायचं, ते मोबाईल बघत बसले, किंवा जरी मोबाईल लावला तर त्याच्यामध्ये काहीतरी विधा विधायक काहीतरी चांगलं असेल ते दूध पाजत म्हणजे स्वतः बघा, मग ते दूध पाजताना मग चांगले विचार करणे गरजेचं असतं. आता हे मला आधी माहीत नव्हतं. माझ्या वेळी मी विशेष काय माहिती आहे का, छावा कादंबरी मी कधी वाचली, माझ्या डिलिव्हरी नंतर. आराम करण्याचा जो असतो ना काळ आफ्टर डिलिव्हरी, आमच्या गावातला सागर म्हणून म्हणजे भावकीतलाच भाऊ आहे माझा तो सागर, तो कॉलेजला होता तेव्हा, आणि माझ्याकडे मुलं मुली बसलेली असायची, म्हणजे ते संस्कार वर्ग वगैरे किंवा काहीतरी उद्योग चालू असायचे, त्या बऱ्यापैकी आमच्या रेंजला फेमस मी. मग सगळी मुलं सागरचं माझं आता कसं आहे, तो रांगोळी बघायला रोज यायचं ना आधी, त्यामुळं तो रोज डिझाईन बघायचा माझ्या रांगोळीची आवर्जून असं. तर त्याने मला ते छावा दिली होती कादंबरी. मग दूध पाजताना बाळाला फिडिंग करताना ती कादंबरी वाचायची. छावा तेव्हा वाचली, पण खरंच तेव्हा माहीत नव्हतं की त्याचा बेनिफिट होतो. किंवा बाळाला झोपवताना थोपटताना अभंग गायचे. आणि सोमला अभंगापेक्षा काय आवडायचं माहितीये का, ते म्हणाला ना सुख करता दुःख करता की त्याला झोप यायची. म्हणजे आपल्या बाळाला अंगाई गाताना सुद्धा, म्हणजे माझ्या जावेलाही माझ्या छोट्या सांगितलं मी की असं असं, मग तीही तिच्या बाळाला झोपवताना, आमच्या मनूला झोपवत तीही मग अभंग आणि अंगाई गायची. तर मुलांच्या हे पिंडावर खरंच संस्कार होतो. मग बाळाशी बोलताना, दूध पाजताना त्याला अंगावर आपण दूध पाजतो त्या बाळाशी बोलायचं. आणि मालिश करायला शिका मातांनी. मालिश करायला तुम्ही दहा हजाराची बाई लावा, वीस हजाराची बाई लावा, ती प्रेमानं करेल, ऑफि अगदी व्यवस्थित करेल, काहीच अडचण नाहीये. पण जे एक आई आणि बाळाचं जे बॉन्डिंग असतं ना ते बांधलं जात नाही. म्हणजे सोमला माझ्या कसं झालं, आमच्या घरात जरा प्रॉब्लेम होता की म्हणजे मम्मीचे फार आणि भावंड त्या भावाची माझ्या बारावी महत्त्वाची होती. सो मीच डेअरिंग केलं, कारण मी मला भावांना वरून आंघोळ वगैरे घातले त्यामुळे एक्सपिरियन्स होताच कसे घालतात वगैरे, काही नाही. फक्त थोडंसं डेअरिंग करण्याची गरज होती. मीच विचार केला, म्हटलं चला. मग मम्मी आमची शांत बसलेली असायची टेन्शनमध्ये, स्वाभाविक आहे ना की भविष्य त्याचं महत्त्वाचं होतं, पण बिचारी काय बोलत नसायची. मग म्हणलं मीच घालते म्हटलं आंघोळ, असं मीच डेअरिंग केलं. बाळाला मालिश करायला सुरुवात केली.
एकविसाव्या दिवसापासून आणि बाळाला मालिश करून त्याला आंघोळ घालायला. एक मिनिट हा. सोम, तू चहा करून चहा ते खाऊ शकतोस किंवा मग सरळ चपाती भाजी खा. चहा टोस्ट, चहा ब्रेड किंवा चपाती भाजी, दोन्ही सगळं तयार आहे. सॉरी हा, दादवाल्यांचा आमचं बाळ आले.
चपाती भाजी नाही, चपाती भाजी.
आ आहे चपाती भाजी. मी मी live आहे, सो तुझा फोन जरा ब्लूटूथमध्ये आहे.
केला.
Thank you. Sorry. आता आपण कंटिन्यू करूया. तर बाळाला फिडिंग करताना सांगितलं, मग बाळाला मालिश करायचं. मग माझं बाळाला मी डेअरिंग केल्यामुळं, मग तेव्हा तो इन्सिडेंट झाला किंवा एक्सपिरियन्स, त्यामुळे स्वतः मालिश केल्यामुळं तुमचं आणि बाळाचं बॉन्डिंग छान होतं. आईचा स्पर्श, कारण त्याला ते जास्त सुखावं वाटतं बाळाला. आणि मग स्किल बघा, आता इथून पुढं स्किल्स येतील. मग बाळाला आंघोळ घालायची, मी आंघोळ घालायची. मग मम्मीला आमच्या जावं लागलं, कारण भावाचं शिक्षणांच्यामुळं ते सगळे मुंबईला, त्यांचे आमचे पर्सनल हाल, आमचे खूप म्हणजे फॅमिलीचे माझ्यासाठी खूप सगळ्यांनी खूप खूप त्याग केलेत. मग आजी वरून आंघोळ घालायची, पाणी ओतायला, मी आंघोळ घालायची स्वतः. त्यामुळे बाळाला आंघोळ घालणं ह्याच्यामध्ये चांगली ट्रेन झाली मी, अगदी शेक बीक देऊन वगैरे छान सगळं ओके ओके. आणि हा फार अवखळ, आता ज्याला आमचं जेवायला बसतोय ना, अतिशय अवखळ बाळ. म्हणजे ते आटणी देणे वगैरे जो प्रकार आहे, आणि हाईटला एवढा मोठं बाळ होतं की ते माझ्या मांडीवरच बसायचं नाही, एवढा हाईटला जास्त होता. फक्त एक लकी की त्याला बाळसं नव्हतं अजिबात, त्यामुळे मला तो झेपायचा. <laughs> अ, मग मला सांगायचा मुद्दा असा की आईने स्वतः मालिश करायला शिकलं पाहिजे, की त्यातून तिचं आणि बाळाचं बॉन्डिंग छान होतं. प्रत्येक गोष्ट पैसे टाकून ते बॉन्डिंग मिळत नाही तुम्हाला, ते माया प्रेम मिळत नाही. आणि मग मग त्याच्या मग ते झोपलाय तोपर्यंत काहीतरी करून घे. मग जवळजवळ तीन थंडी असायची, त्यामुळं मग लवकर थंड पाण्यात हात नव्हता घालून दिला. पण मग नंतर जानेवारीच्या दरम्यान मी म्हटलं नाही, मीच स्वतःहून म्हणाले नाही, मला म्हटलं करू देत, कारण मला सासरी गेले की कळायला आलं पाहिजे ना काम करत करत बाळाला. आम्ही किती दोघीच, अधूनमधून हे यायची, मम्मी येऊन जायची, भाऊ येऊन जायचे किंवा वडील वगैरे, ते कोणी ना कोणी येत असायचं. मग त्याला सांभाळत कपडे धुवू, त्याला सांभाळत स्वयंपाक कर, शक्यतो कपडे नव्हतेच लगेच धुते, पण त्याला सांभाळत स्वयंपाक कर, अशी छोटी छोटी कामं करायला शिकले की बाबा जमतंय का, बाळाला कपडे बदलायला पाहिजेत, बाळाचं शिशू झालं की ते कपडे बदलले पाहिजेत. मग ते सगळं बार कुणीतरी घेतं, पण बाळाची पूर्णतः सांभाळण्याची जबाबदारी आपली पाहिजे. रात्री बाळ उठतच, झोप पूर्ण होत नाहीच, मग त्यासाठी काय करायचं. आणि आहारामध्ये तर सगळं खा, म्हणजे मला सगळं दिलं होतं, अगदी भेंडी सुद्धा खाऊ घातली होती मम्मीने मला हॉस्पिटललाच सात आठ दिवसातच.
जर ज्यांचं सीझर झाले त्यांना सांगते की मधून अधून मग खोबरेल तेल, साधं आपलं डोक्याचं तेल ते लावायचं टाक्यांना. आता आता काय दोनच टाके असतात, एवढं काय मोठं अवघड नाहीये. आणि खूप दुखतं ते म्हणजे मणक्यातलं इंजेक्शन, जे आपल्याला भुलीचं इंजेक्शन दिलेलं असतं ते फार पेन करतं. तर त्यासाठी पाठ टेकून आराम करणं फार गरजेचं राहतं. आणि जेव्हाही बाळाला दूध पाजाल, कितीही काही होऊ दे, तेव्हा बसूनच पाजायचं. कारण कधी आपली झोप लागते रात्री वगैरे, तर बाळाचा श्वास गुदमरण्याची शक्यता जास्त असते. सव्वा महिना म्हणजे जवळजवळ बाळा सव्वा महिन्याच होईपर्यंत खूप जपायचं असतं. एवढं एवढंसं ते कापसाचा बोळा छोटूसा असतो. खूप मला तर खूप भीती वाटायची आधी त्याला, पण नंतर नंतर सवय होऊन जाते. पण बसूनच पाजायचं, किती काही दुखू देत, तर बसूनच बाळाला पाजायचं. आणि बाळाला पाजताना ब्रेस्ट एकदम फ्लो यायला नको ना दुधाचा, म्हणून थोडंसं अशी दोन बोटं लावायची ब्रेस्टला, म्हणजे फिडिंग करताना, म्हणजे मग एकदम फ्लो येत नाही आणि बाळाला गुळणी येत नाही किंवा ठसका येत नाही. असं अशा केसेस होतच नाहीत. घरातले लोक सांगतातच आपल्याला लेडीज. तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे त्याच्या नाकावर पडत नाही, मग ते नाक बसकं वगैरे होत नाही. आणि तुम्हाला अजून काय टिपमध्ये देऊ की आहारामध्ये तर सगळ्या गोष्टी खावा, फक्त हलका आहार ठेवा, तूप ठेवा खाण्यात. काजळ जर खरंच घरचं असेल तरच घाला. मी कधीच नव्हतं घातलं माझ्या बाळाला आणि स्वतःही नव्हतं लावलं डोळ्यात काजळ वगैरे भानगड नाही. पण बाळाला आंघोळ घात घातल्यानंतर पूर्णतः स्वच्छ, म्हणजे बाळ घाणेरडं काय राहील, त्याच्या पायाच्या बेचक्या सुद्धा पुसून काढायचे मी. पायाच्या बेचक्या, हाताची नखं आंघोळ घातल्या घातल्या ती मऊ असतात. मग हे आईचं काम आहे, मग ती आपल्या हात नखानेच ती छोटी छोटी नखं हळूहळू हळूहळू कट करायचं बाळाला पाजत पाजत पाजत. कान साफ करायचे त्याचे, हे आप हे आईनच केलं पाहिजे. ह्याला पर्सन देऊन उपयोग नाही. जे जे स्वतः आई करेल ना तेव्हा ते प्रेम वाढतं. आणि बाळाला फिडिंग करताना खरंच गप्पा मारा त्याच्याशी. नंतर हळूहळू ते बाळ म्हणजे सहा महिने तर बाळाला पूर्णतः आईच्या अंगावरचंच दूध इनफ होऊन जातं. आईचा आहार व्यवस्थित पाहिजे. आणि आईना स्वतःला काळजी, तशी जर असेल तर शेक बऱ्यापैकी घेता येत नाही. नॉर्मलवाल्यांना शेक मिळतो तरी ॲटलिस्ट, पण नॉर्मलला पण फार वेदना असतात, वे बिना वेदनेचं तर काहीच नाही. पण आणि दुसरी गोष्ट, पायाखाली मग अशी मांडीखाली उशी घ्यायची, म्हणजे ते धरता येतं. आणि सुरुवातीला बाळ धरता येत नाही ना, मग काय करायचं, एक छोटीशी लंबोळकी उशी घ्यायची आणि त्याच्यावर बाळ ठेवायचं आणि मग ते धरता येतं आपल्याला कमीत कमी, म्हणजे बाळ प्लेन राहतं, तिरकं असं झालं पाहिजे त्याचं. आणि प्रत्येक फिडिंग नंतर बाळाला उभं पाठीवर टाकायचं, ढेकर काढायचा. काय काढायचं बाळाचा? ढेकर काढायचा. ढेकर काढताना बाळाला इथं चे आपल्या आपल्या खांद्यावर घ्यायचं, बाळाला ढेकर निघतो. ढेकर जर निघाला तर व्यवस्थित त्याची झोप लागते, ते गुळणी येत नाही, दूध बाहेर पडत नाही. ठीक आहे.
तर आजसाठी एवढंच. तुम्ही काय कमेंट करत नाही, त्यामुळे मी आता काय बोलणार नाही. तुम्ही कुठे येऊन व्हिडिओ पाहताय, तुम्हाला व्हिडिओ आवडतायत का? तुम्ही माझ्याशी कोणीही बोलत नाही, त्यामुळे आता मला बोलायचंच नाही आहे कोणाशी. कमेंट करा, तुम्हाला याचा फायदा होतोय का? हे सगळी माहिती सांगते मी, त्याचा खरंच फायदा होतोय का? आजपासून अजून केले की आपल्याला घरात खूप ह्या प्रेग्नन्सीच्या आणि डिलिव्हरीच्या दरम्यान आपल्याला मानसिक त्रास बराच होत असतो. फार आपल्याला आठवणी वाईट राहतात ह्याच दरम्यान. पण काही नाही, हे प्रत्येकाची मानसिकता वेगळी असते आणि यातून तुम्ही शांतपणे जितकं शांतपणे फक्त फोकस करायचं, आपलं बाळ जगलं पाहिजे आणि आपल्याला त्रास कमीत कमी झाला पाहिजे. जास्त विचारच करू नका. डिलिव्हरीनंतर बी पॉझिटिव्ह, जितका पॉझिटिव्ह ॲटिट्यूड राहता येईल तेवढं पॉझिटिव्ह राहा. वादविद काय लक्षात देऊ नका, प्रत्येकाला समजून घ्यायचं. कारण सासर आणि माहेर तोपर्यंत त्यांच्यात काहीतरी कोणतरी बोललेलंच राग असतो, काहीतरी वाद असतात, काहीतरी प्रसंग असतात, मग ते तुम्हाला ऐकवण असतं. ह्या ह्यावेळी जर तुम्ही पेशन्स पाळले तर मग ब बरंच पुढं फायदा होणार असतो. <laughs> सो फार गमतीदार गोष्टी असतात कधी कधी. आता एक खरं वैचारिक म्हणजे आमच्या वडिलांनी तर आमच्या आईला कधी पाठवलंच नव्हतं तिच्या माहेरी. मग माहेरी जाऊन सुख घेणं भानगड नाही. मग इथेच आजी आमची यायची किंवा माझी आजी आणि ती आजी, दोन्ही आजी मिळून करायचे सगळं वगैरे. पण ही जबाबदारी खरं घेतली पाहिजे वडिलांनी. त्याच्या मागची मानसिकता ठीक आहे, तिला आराम वगैरे मिळायचा. माहेरी जरी तुम्ही तुमची मुलगी पाठवली, बायको पाठवली डिलिव्हरीला, तरी तिच्या डिलिव्हरीचा खर्च तुम्ही घ्या. बाळ कोणाचं, तुमचं आहे ना का त्यांचं असतं? ठीक आहे ना, पहिलं बाळ त्यांच्याकडे असतं, मान्य आहे ना. फायद्याचं असलं की तुमच्याकडं का सगळं? मला कळतं की मला बाळाला जन्म द्यायचा आहे ना. बरं पूर्वी होतं तसं मदत म्हणून, तेव्हा मुलं व्हायची सोळाव्या सतराव्या वर्षी. आता तुमचे वय किती येतं, तुमचे लग्न व्हायला तिशी येते, तरी पण पोरग तुम्हाला माया सासरवाडीकडून पाहिजे होतोय. स्वतःच्या खर्चानं, म्हणजे आई किंवा बाप दोघांनी खर्चानं ते बाळ होऊ द्यात, बरोबर ना? आणि काळजी घ्या, कारण तुम्ही दोघंही एन्जॉय करत असतात ती प्रेग्नन्सी, ती डिलिव्हरी. आत्ताच्या काळामध्ये मुलं, नवरा आणि बायको, कारण तुम्हाला सहवासच मिळाला नसतो लहानपणापासून एकमेकांना. म्हणजे भय भावंडांचं बघा, आपण लहानाचे एकत्र मोठे होत असतो, त्यामुळे आपल्याला प्रेम राहतं, त्या आठवणी असतात. पूर्वी जेव्हा लग्न व्हायचे तेव्हा ती आठवणी असायच्या, त्यामुळे ते म्हातारपणापर्यंत त्यांचं साथ असायची की हा बाबा ह्याच्याशीच लग्न करायचे, कमिटमेंट असायची ह्याच्यासोबतच, म्हणजे त्या आठवणी कायम जपल्या जायच्या. आता आपण नवरा बायको म्हणून कधी भेटतो? सतरा अठरा वर्षानंतर तुम्हाला प्रेम होतं किंवा अफेअर होतं, जर तुम्ही प्रेमविवाह केला तर सोळा वर्षानंतरच तुम्ही भेटलेले असता, बरोबर ना? पण त्याच्या आधी एकही आठवण नसते. पूर्णतः अनोळखी माणसाबरोबर तुम्ही लग्न करता. बरं, लव्ह मॅरेजमध्ये तुम्ही ओळखीच्या माणसाबरोबर लग्न करता, पण त्याच्या घरातले वातावरण, त्या घरातले काही असतील विशिष्ट संस्कार, ते आपल्याला माहीत नसतात. सो ते फार जड होऊन जातं नातं निभावणं. पण त्यातूनही आमच्या पिढीची झालेली तारेवरची कसरत, आमच्या म्हणजे आमच्या वयाच्या म्हणजे किती, ज्या मुलींची किंवा मुलांची लग्न चोवीस पंचवीस चोवीस तेवीस चोवीस पंचवीस अशा दरम्यान झालेत, त्या कसरत कसं तरी कसं तरी निभावून येतो. पण ज्यांची लग्न लेट होत आहेत किंवा तर त्यांना पॉसिबलच नाही आहे जुळवून घेणं. नाहीच पटत. आई आणि मुलीचं तरी पटतं का? एकाच व म्हणजे त्या आई आईनंच वाढवलेली असते ती मुलगी, किंवा त्याच वडिलांच्या हाताखाली त्याच घरात आई मुलगा आणि वडील पण असतात. पण त्यांचं तरी पटतं का एका घरात राहून? मग दुसऱ्यांच्या घरात जाऊन राहायचंय, that is म्हणजे फार मोठा म्हणजे मानलं पाहिजे की ते, त्यामुळे पॉसिबलच नसतं की पटेल किंवा नातं लांबपर्यंत टिकेल. तो विषयच फार मोठा आहे, पण तो आत्ता ह्या सेगमेंटमध्ये नको. तर तुम्हाला या सांगितलेल्या टिप्सची मदत होतीये का? अजून उद्या आपण लशींबद्दल बोलूया, बाळाला देणाऱ्या लसींबद्दल होईल. आणि ह्या सिरीज नंतर आपली दुसरी सिरीज असणार आहे एज्युकेशनल सिरीज, तर त्याचाही लाभ घ्या. चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, करून ठेवा. तुम्हाला बराच बेनिफिट होणार आहे. वर्क फ्रॉम होमचे सेगमेंट पण चालू आहेत, रजिस्ट्रेशन चालू आहे. आजपासून आपण ज्या महिलांना संसार टिकवायचा आहे पण फार अडचणींना सामोरं जावं लागतंय, तर त्यांना सल्ला हवा असतो, पर्सनना दुखव न दुखवता, तर व्हॉट्सअपला आपण व्हॉट्सअपला तुम्ही मला बोला. ते पेड सर्व्हिस आहे, टू हंड्रेड फिफ्टी रुपीज मी त्याची सर्व्हिस घेते सल्ला देण्याची. व्हॉट्सअपला बोलू शकतो आपण. ठीक आहे, आज इथेच थांबूया. धन्यवाद, काळजी घ्या.